नमस्कार, मी नेवासा एस ओ अंतर्गत Ramdoh B O branch पोस्ट मास्तर प्रशांत भालेराव. तर या ठिकाणी आज या पर्वकालानिमित्ताने देवगड संस्थान श्री गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी भारतीय डाकघर केंद्रीय शासनाच्या अनेक योजना या संदर्भात या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जे ने नेवासा एस ओचे संभाजी सर आणि कर्जुले सर या ठिकाणी उपस्थित आहे आणि या ठिकाणी अनेक येणाऱ्या भाविकांना आम्ही पोस्टाच्या ज्या विविध योजना आहे त्या विविध योजनेची माहिती या ठिकाणी आम्ही दिलेली आहे आणि देत आहोत. या ठिकाणी भाविकांना policy, I B P, Indian post payment bank, त्यानंतर पी एम किसानच्या संदर्भातली जे काय योजना आहे त्या योजना पोस्टामध्ये येणार आहे. त्यानंतर क्यू आर कार्ड या ठिकाणी मर्चंट म्हणजे दुकानदारांना आम्ही या ठिकाणी म क्यू आर कार्डचं वाटपही केलेलं आहे, वितरण केलेलं आहे, काही जणांचं अजून होत आहे. या ठिकाणी ह्या पोस्टाची जी माहिती आहे त्या पोस्टाचं महत्त्व या ठिकाणी आम्ही सांगत आहोत. विविध योजना Sukanya, P P F, R D, त्यानंतर एस बी अकाउंट, त्यानंतर विमा policy, R P L I, ग्रामीण डाक जीवन विमा या संदर्भामध्ये ज्या काय पोस्टाच्या केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत या योजनेची माहिती आम्ही या भाविकांना, या लोकांना आमच्यामार्फत आम्ही या ठिकाणी पोहोचत आहोत. या ठिकाणी मोठा असा कॅम्प या ठिकाणी गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांच्या सहकार्याने, यांच्या मार्गदर्शनाने, आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही ह्या संस्थांमध्ये आम्ही हा लावलेला आहे. या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी येत आहे आणि ह्या भाविकांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा याचं आव्हान आम्ही या ठिकाणी आमच्या टीम तार टीममार्फत आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्यानंतर पोस्टाचे ज्या योजना आहे म्हणजे पहिली योजना म्हणजे महत्त्वाची की सुकन्या, की लहान मुलींना या ठिकाणी शून्य ते दहा वर्षाच्या मुलींना आम्ही ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवाहन करत आहोत. त्यानंतर आर डी थोडक्यात कमीत कमी शंभर रुपयापासून तर अनलिमिटेड अशी ही आर डीची योजना, तर मासिक योजना, त्यानंतर M I S monthly scheme योजना, महिला सन्मान योजना याचीही माहिती आम्ही या ठिकाणी पोस्टमार्फत या ठिकाणी आम्ही करत आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी Mahesh Thite, branch पोस्ट मास्तर Shirasgaon. Post office ही संकल्पना पूर्वीपासून आपल्या सर्वांनाच माहीत आहे. अगदी तळागाळात ज्या ठिकाणी अ, कुणी पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी अ, जाऊन अ, लोकांपर्यंत सेवा देण्याचं काम हे पोस्टमन करत असतात. तर अ, हेच पोस्टमन आता बँक सेक्टरमध्ये उतरलेले आहेत. म्हणजे अ, ज्या अति दुर्गम भागात, आदिवासी भागात ज्या ठिकाणी प्रायव्हेट बँका जात नाहीत किंवा इतर अ, म, कुरिअर सेवा ज्या आहेत खाजगी त्या पोहोचत नाहीत, अशा दुर्गम भागात जाऊन, तळागाळात जाऊन लोकांपर्यंत शासनाच्या सर्व सुवि सोयीसुविधा पोहोचवण्याचं काम हे पोस्ट ऑफिस करत असतं. यामध्ये आता पोस्ट ऑफिसकडे पूर्वी फक्त टपालापुरतं मर्यादित जे पोस्ट ऑफिस होतं ते आता बँकिंग सेक्टरमध्ये उतरत आहेत. यामध्ये सरकारच्या सर्व प्रकारच्या योजना बँकिंग सेक्टरमध्ये असेल, त्यातले सेव्हिंग बँक असेल, सुकन्या समृध्दी योजना असेल, अ, त्याच्यानंतर पर्सनल प्रोव्हिडंट चं अकाउंट असेल पी पी एफचं, त्यानंतर महिला सन्मान योजना जी महिलांसाठी सेव्हिंगसाठी अतिशय उत्कृष्ट योजना आहे. या प्रकारे अनेक अ, विविध योजना पोस्ट ऑफिसमार्फत आपण अ, राबवत असतो. त्याचप्रमाणे आ- आधार सीडिंगचे जे अकाउंट आहेत जे बँकमध्ये अ, प- करण्यासाठी अतिशय किचकट प्रोसेस असते, ती पोस्ट ऑफिसमध्ये इंडियन पोस्ट पेमेंटच्या मार्फत अतिशय अ, कमी वेळात अ, ही होत असते. तुम्ही बायोमॅट्रिक देऊन, आधार नंबर देऊन तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट उघडू शकता. त्यामध्ये डी बी टीचे शासनाच्या कोणत्याही योजनेचे पैसे असतील ते त्याच्यात लवकरात लवकर जमा होतात. त्यामुळे अतिशय क- खेड्या खेड्यापाड्यात जाऊन अ, लोकांच्या तळागाळातले खाते उघडण्याचं काम हे पोस्ट ऑफिस करत असतं. ज्या ठिकाणी अ, कुणीच पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी पोस्ट ऑफिस अ, नेहमीच कार्यरत असतं. तर आज या ठिकाणी अ, देवगड येथे अ, भारतीय अ, डाक से अ, भारतीय अ, डाक विभागाच्या आणि I P बीच्या संयुक्त विद्यमाने भास्करगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही देवगड येथे कॅम्प आयोजित केलेला आहे. अ, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, पौर्णिमेनिमित्त भाविकांची गर्दी होत असते. अ, तर या ठि- अ, तर या निमित्ताने आम्ही या ठिकाणी येऊन आज अ, मोठ्या प्रमाणात अ, म्हणजे म- पोस्ट ऑफिसच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत आहोत. तर त्याला एक रिस्पॉन्स पण चांगला मिळतोय. अ, आज आम्ही मर्चंट अकाउंट दुकानदारांचे ऑनबोर्ड केलेले आहेत, ज्यामार्फत पेटीएम सारख्या ज्या सुविधा होत्या पूर्वी पेटीएम फोनपे सारख्या क्यू आर कार्डमार्फत लोकांच्या अकाउंटवर अ, पैसे जमा व्हायचे, तेच पैसे आता पोस्टाच्या बँकेत अ, जमा होत आहेत. ही सेवा आम्ही येथे निःशुल्क अ, वितरित केलेली आहे. तर अतिशय उत्कृष्ट लोकांचा इथे रिस्पॉन्स बघायला मिळतोय. तर याचा अतिशय आनंद होतोय की लोकांसाठी तळागाळात जाऊन काम करता येते. धन्यवाद.
आज श्री क्षेत्र देवगड या ठिकाणी आमच्या विभागाचे माननीय अधीक्षक श्री खडकीकर सर, त्यानंतर या देवगड संस्थानचे श्री भास्करगिरी महाराज, त्यानंतर प्रकाशनंदगिरी महाराज यांच्या संमतीने आज देवगड या ठिकाणी नेवासा पोस्ट ऑफिसचा एक कॅम्प आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये आपल्या पोस्टाची विविध योजना, त्यानंतर I P B account, त्यानंतर पी एम किसान अकाउंट, त्यानंतर जो नवीन आता दहा लाखाचा एक विमा आलेला आहे, ॲक्सिडेंटल विमा, त्याविषयी लोकांना माहिती देण्यात आली. त्यानंतर लोकांचा या अकाउंटसाठी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे. त्यानंतर येथील जे दुकानदार आहे, जसे फोनपे वगैरे किंवा पेटीएममध्ये जसे बारकोड स्कॅनरने पैसे जमा होतात, तशीच सेवा आता इंडिया पोस्ट पेमेंट बँकेतर्फे लोकांना देण्यात येत आहे. त्याचाही चांगल्या प्रकारे प्रतिसाद या ठिकाणी दुकानदार लोकांचा भेटलेला आहे. त्यानंतर जे समजा आपले विविध जे सेव्हिंग अकाउंट आहेत, त्यानंतर P P F, Sukanya, R D यासाठी या ठिकाणी खूप लोकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटलेला आहे. तरी या ठिकाणी हा कॅम्प घेण्यासाठी भास्करगिरी महाराज किंवा प्रकाशनंदगिरी महाराज यांनी परवानगी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. त्यानंतर आमच्या डाक विभागाचे अधीक्षक श्री खडकीकर सर यांनी पण आम्हाला या ठिकाणी जाण्याची परवानगी दिली, त्याबद्दल मी त्यांचेही खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.